नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका कलाकार, comedian, YouTube star, blogger mister Akshay bro. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा काय रिझन होता, पण आज एक व्हिडिओ ब्लॉग घेतोय. तर मित्रांनो, आज एक ब्लॉग घ्यावा म्हणलं, आज एक गोष्ट सांगावं म्हणलं, ब्लॉगिंगमध्ये काय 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 सांगायची ती लय दिवसापासून माझ्या मनात होती ती गोष्ट सांगायची, शेअर करायची. तर मला आज तुमच्यापर्यंत तरी ती गोष्ट शेअर करतो. तर मित्रांनो, जर कुणाकुणाला जाहिरात करायची असेल, कोणाच्या दुकानाची म्हणा, कोणाच्या शॉपची म्हणा, कोणाची गॅरेजची म्हणा, जर कोणाचा बर्थडे आला असेल, हॅपी बर्थडे, तर कोणाकुणाची तशीच जाहिरात करायची असेल, त्या व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच तुम्हाला वेगळे वेगळे आवाज तुम्हाला जाहिरात करून भेटेल व निळफुले, दादा कोंडके, सयाजी शिंदे, मकरंद अनासपुरे, नाना पाटेकर, सर्व सर्व मराठी कलाकारांचे आवाज तुम्हाला जाहिरात करून भेटेल. संपर्क Pandurang Waghmare comedian. Mobile number तुम्हाला खाली स्क्रीनला शो होत असेल, त्यांना व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, नाही तर डायरेक्टली कॉल करू शकता. आत्ताच कॉल करा. चला, मी असं असे नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.